नमस्कार. आदिशक्ती गुरुकुलमध्ये मी वास्तुन्युमरो महागुरु ज्योतिषाचार्य चारूशिला कांबळे मी आपले स्वागत करत आहे. आजचा विषय आहे ज्योतिषशास्त्र. खरं तर ज्योतिषशास्त्र हा विषय अत्यंत महत्त्वाचा आणि खरोखरच खूप मोठा विषय आहे. हा विषय अभ्यास करू तेवढा कमीच आहे. जर का ज्योतिषशास्त्राची सुरुवात करायची असेल तर अगदी पंचांगापासून सुरुवात करायला पाहिजे किंवा अगदी बेसिक ज्ञानापासून सुरुवात करायला पाहिजे. परंतु आपले जे श्रोते आहेत, ऐकणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत, त्यांना स्वतःच्या राशीचे भविष्य त्यांना ऐकायला आवडतं. त्याचप्रमाणे माझी ही रास आहे तर मी कसा असेल हे जाणून घ्यायला माझ्या विद्यार्थ्यांना आणि माझ्या श्रोत्यांना नक्कीच आवडतं. आणि त्यामुळे जो यामधील किचकट भाग आहे तो सुद्धा मी घेणार आहे, परंतु तो आपण नंतर घेऊया. परंतु आज मी सुरुवात करणार आहे ती म्हणजे राशींपासून. यामध्ये 12 राशी, 27 नक्षत्र, पंचांग, भाव, भावेश, गोचर ग्रहमान आणि फलादेश संपूर्ण अभ्यास यामध्ये होणार आहे. परंतु तरीसुद्धा आपण सुरुवात मात्र राशींपासून करत आहोत. क्रांतिवृत्तावरील जे काही राशी असतात त्या राशी या ठिकाणी आपल्याला क्रांतिवृत्तावर दिसत असतात. एकूण क्रांतिवृत्त हे 360 अंशाचं असतं आणि ह्या 360 अंशामध्ये प्रत्येक रास ही 30 अंशाची असते. त्यामुळे क्रांतिवृत्तावरील 0 अंशापासून 30 अंशापर्यंतचा जो भाग आहे तो मेष राशीचा भाग म्हटलं जातं असे गृहीत धरा. मेष रास कशी आहे बघा, दोन शब्दात वर्णन करते आहे. कर्तबगार तू, कर्तबगार तू, लढाऊ तू, मेंढ्याप्रमाणे उत्साही तू. कर्तबगार तू, लढाऊ तू, मेंढ्याप्रमाणे उत्साही तू, घाई गडबड केली नाहीस तरच होशील यशस्वी तू. मेष राशीचं अगदी थोड्या शब्दामध्ये मी वर्णन केलेलं आहे की या व्यक्ती अत्यंत कर्तबगार आहे, लढाऊ वृत्तीच्या आहेत, त्यांना या व्यक्ती धीट आहेत, शूर आहेत, धाडसी आहेत, उत्साही आहेत. परंतु त्यांना असं वाटत असतं की माझी खूप वेगानं प्रगती व्हायला पाहिजे आणि म्हणून त्या व्यक्ती खूप घाई गडबड करतात. आणि म्हणून ह्या व्यक्ती जी गडबड करतात त्यामुळे त्या यशस्वी होण्यास होत नाही किंवा अयशस्वी होतात किंवा त्यांच्या हातून चुका होतात. हा एवढा एक दोष जर का मेष राशीच्या व्यक्तींनी टाळला तर त्या व्यक्ती जीवनात नक्कीच यशस्वी होतात.
पुढे पुढे अनुभवातून ह्या व्यक्ती नंतर मात्र एवढी घाई गडबड करत नाहीत, परंतु त्यांचा मूळ स्वभाव मात्र घाई गडबड करण्याचा असतो. मेष राशीचं जे चिन्ह आहे ते म्हणजे मेंढा आहे आणि मेंढ्याप्रमाणे या व्यक्ती टक्कर देतात. त्यांच्यासमोर जे काही असतं त्या ठिकाणी या व्यक्ती अशा पद्धतीनं टक्कर द्यायला जातात की त्या मागं पुढं बघत नाही. मी कुणाला टक्कर देतोय? समोर एखादा खडक आहे का, त्या मी खडकाला टक्कर देतोय का? समोर एखादा बैल आहे का, त्याला मी टक्कर देतोय का? समोर एखादा वाघ सिंह आहे का, त्याला मी टक्कर देतोय का? याचा विचार म्हणजे कोणत्याही गोष्टीचा विचार न करता समोर येईल त्या गोष्टीला टक्कर देण्याचं काम या व्यक्ती करतात आणि त्यामुळे त्यांनी स्वतःची कार्यक्षमता न तपासता आपल्यासमोर शत्रू कोण आहे हे न पाहता या व्यक्ती टक्कर देतात आणि त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी अडचण निर्माण होते आणि हा त्यांच्यामध्ये असलेला दोष आहे. परंतु त्यांचं चिन्हच मेंढा आहे. तुम्ही जर कधी मेंढा पाहिला असेल तर तो मेंढा हा नेहमी सरळ चालतो. मेंढा कधी तुम्ही बघितलंय का इकडे पाहिलंय तिकडे पाहिलंय असं कधी करतो का? नाही. तो असा सरळ चालतो आणि त्यामुळे तो सरळ टक्कर देत असतो आणि म्हणूनच या व्यक्तींना हा दोष मात्र या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या व्यक्ती निश्चयी स्वभावाच्या, विश्वासू स्वभावाच्या असतात, काही प्रमाणात हट्टी असतात, कारण त्यांना जे हवं ते हवं, त्यांना स्वतःची प्रगती करायची असते म्हणून ह्या हट्टीपणा करतात. त्याचप्रमाणे तापट स्वभाव असतो, लढाऊ स्वभाव असतो, प्रयत्नशील आणि उत्साही स्वभाव असतो यांचा. या व्यक्ती घाईघाईत निर्णय घेतल्यामुळे यांना त्रास होतो. ही जी अति उत्साही असा यांचा स्वभाव असतो त्यामुळे यांना उष्णतेचे आजार सुद्धा होतात. खरं तर यांची प्रतिकार क्षमता चांगली आहे, यांचे आरोग्य चांगले असते, परंतु तरीसुद्धा डोकेदुखी आणि मेंदूचे आजार मात्र यांना होतात. ब्रेन ट्यूमर, भाजणे, कापणे, पोटदुखी, निद्रानाश, अल्सर, पुरळ, ॲसिडिटी यासारखा त्रास यांना होत असतो. थोडीशी शरीरातील उत्साह जर का कमी केला तर त्यांना ॲसिडिटी आणि अल्सर, पुरळ आणि निद्रानाश यासारखे आजार त्यांना होणार नाही. थोडासा यांचा स्वभाव शांत असेल तर बरं होईल. या व्यक्तींच्या नोकरी व्यवसायाचा जर विचार केला तर ह्या व्यक्ती लढाऊ वृत्तीच्या असल्यामुळे या व्यक्ती सैन्य दलामध्ये काम करतात, पोलीस किंवा सुरक्षा रक्षकाचं काम करतात. खरं म्हणजे मेष राशीच्या सर्वच व्यक्ती अशा सुरक्षा रक्षकाचं काम करतात का, किंवा सर्वच व्यक्ती सैन्य दलात जातील का, असं नाही. पत्रिका जशी असेल त्याप्रमाणे ह्या व्यक्ती काम करतात. मग काही वेळा ह्या व्यक्ती इंजिनियर असू शकतात किंवा काही काही व्यक्ती लोहार सुतार असू शकतात, काही व्यक्ती एखादं बेकरीमधलं काम करत असतात. काम कुठलं तुमच्या पत्रिकेनुसार या व्यक्ती काम करतात, परंतु यांचा संबंध हा अग्नितत्वाशी येत असतो.
कारण मेष रास ही अग्नितत्वाची रास आहे, त्यामुळं धडाडीनं काम करणे, पुढे जाऊन काम करणे, कष्टाचे काम करणे हे सर्व काही या व्यक्ती करत असतात. यांच्यासाठी जर का शुभ वाराचा विचार केला तर सोमवार, मंगळवार, शुक्रवार आणि शनिवार हे यांचे शुभ वार आहेत. शुभ रंगाचा विचार केला तर तांबडा, केसरी आणि भगवा हा यांचा शुभ रंग आहे. शुभरत्न यांच्यासाठी पोवळे, हिरा आणि नीलम आहे. या व्यक्तींचे गुण तर खूप चांगले आहेत, परंतु दोष मात्र यांनी स्वतःहून काढून टाकणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं मी आता जी मेष राशीची माहिती तुम्हाला सांगितली ही तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या आदिशक्ती गुरुकुल चॅनलला सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांना माझे हे व्हिडिओ पाठवा. आणि आता मी या ठिकाणी थांबते. ही एवढी माहिती तुमच्यासाठी पुरेशी आहे असे मला वाटते. सध्या धन्यवाद.